नमस्कार माझे लाडके मित्रांनो, आपणा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. मित्रांनो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य, वंदनीय उपप्राचार्य, वडीलधारे शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आंबेडकर जयंती निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या भाषण समारंभात मी आपणा सर्वांचे स्वागत करतो आणि आज येथे तुमच्या सर्वांसमोर उभे राहून या कार्यक्रमास संबोधून मला खूप आनंद होत आहे. आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आम्ही श्री आंबेडकरजी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एकत्र आलो आहोत. या आपणा सर्वांना माहीतच आहे, हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमरावजी रामजी आंबेडकर आहे आणि त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी भारताच्या मध्य प्रदेशातील महू शहरात झाला. त्यांचे वडील रामजी मालोजी सकपाळ आणि आई भीमाबाई होती. त्यांना बाबासाहेब म्हणून म्हटले जातं. जेव्हा ते पाच वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आईचा देहांत झाला. आपल्या शिक्षणाबद्दल बोलताना त्यांनी मुंबई येथील कलाशास्त्र केले आणि उच्च शिक्षणाबद्दल अमेरिकेत गेले. जेव्हा त्यांनी कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेऊन मास्टर्स आणि पी एच डीमध्ये प्रवेश घेतला, त्यानंतर त्यांनी इंग्लंडमध्ये पदवी पूर्ण केली आणि एकोणीसशे तेवीसमध्ये ते भारतात परतले. भारतात त्यांनी मुंबईच्या उच्च न्यायालयात कायदा सुरू केला आणि आपले सामाजिक कार्य सुरू केले आणि शिक्षणाचे महत्त्व वाढवले. लोकांना त्यांच्या हक्कासाठी लढायला आणि जाती व्यवस्थेचे उच्चाटन करण्यासाठी उभे राहण्यास त्यांनी मदत केली. त्यांनी जाती उच्चाटन यावर एक पुस्तक लिहिले, ज्यामध्ये त्यांनी भारत म्हणजे जाती, वर्ग, वंश आणि लिंगाच्या आधारे भेदभाव करणाऱ्या गंभीर चिंतेविषयी चर्चा केली. त्यांच्या सामाजिक कार्यात सक्रिय सहभागामुळेच लोक त्यांना बाबासाहेब म्हणून संबोधू लागले. त्यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणूनही ओळखले जाते, कारण त्यांनी भारतीय राज्यघटनेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका वाजवली होती.
त्या काळात भारतीय राज्यघटनेतील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच आरक्षण व्यवस्था होती, ज्याचा मुख्य हेतू होता समाजातील दुर्बल घटकांची उन्नती करणे आणि त्यांची जीवनशैली सुधारणे, तसेच त्यांना पुढे आणणे. भीमराव आंबेडकरांना आजही सर्वांनी स्मरणार्थ ठरवले आहे आणि भारतामध्ये मोठ्या मानाने आदरणीय आहे, यासाठी की त्यांच्या सक्रिय सामाजिक कार्यामुळे आणि वंचितांच्या उत्कर्षासाठी जबरदस्त योगदानामुळे. त्यांच्या स्मृती स्मरणार्थ चौदा एप्रिल या वार्षिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चौदा पासून हा दिवस संपूर्ण भारताभर सार्वजनिक सुट्टी म्हणून साजरा केला जातो आणि आंबेडकर जयंती केवळ आपल्या देशातच नव्हे तर जगाच्या इतर भागातही साजरी केली जाते. यातच माझे भाषण मी संपवितो. जय हिंद, जय भारत, जय भीम. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवे नवे भाषण आणि निबंध मी तुम्हाला या चॅनलवर देत राहील. Thanks for watching.